नमस्कार. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा धूमधडाका रोज उंच उंच पायऱ्या घेत चालला आहे. आज मला दोन वकील साहेब आले होते, दिवे साहेब आणि गायकवाड साहेब, राहता कोर्टात काम करणारे आले होते. त्यांनी सांगितलं की आम्ही सैनिक समाज पार्टीचे फॉलोअर्स आहोत आणि आता आम्ही या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या बाबतीत कोपरगाव, राहता, शिर्डी आणि तुमचा जो परिसर आहे संगमनेर वगैरे या परिसरामध्ये सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांना अल्प खर्चात निवडून येण्यासाठीची मदत करणार आहोत. आम्हाला पॅनल बनवायचा आहे, जिल्हा परिषद निवडणुका असो किंवा मनपा निवडणुका असो. त्यासाठी त्यांनी मला येऊन कळवलं, स्वतः भेट घेण्यासाठी आले होते आणि त्यांनी पण सांगितलं की आम्ही सैनिक समाज पार्टीचे जे प्रचार प्रमुख आहेत तुकाराम डफळ यांच्या पण संपर्कात, ऑनलाईन संपर्कात आहोत. यावरून मला आज एक अनुभव आला की मी आज ओघाने अहिल्यानगर शहरामध्ये फिरायला गेलो होतो. नवरात्री सणाच्या निमित्ताने ज्या काही लोकांनी या प्रस्थापित घराणेशाही पक्षाच्या नेत्यांनी, माजी आजी आमदार खासदार मंत्र्यांच्या लोकांनी, त्यांच्या बगलबच्च्यांनी शहरामध्ये बॅनर लावून सगळं विद्रुपीकरण करून टाकलं आहे. आता त्यांना हेच माहीत नाही की या बॅनरमुळं तुमची लोकप्रियता घटत चालली आहे, वाढत अजिबात नाही. असाच प्रकार महाराष्ट्रातल्या प्रत्येक ठिकाणी चालू झालेला आहे, परंतु त्यांना हे माहीत नाही, this is slow poison of Sainik Samaj Party. तुमच्या ऱ्हासासाठी हे कारणीभूत होणार आहे. तुम्ही कोणती देवी पावणार नाही, कारण तुमच्या दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांना, संपूर्ण लोकांना, आमदार खासदार मंत्री जे असतील नव्वद टक्के लोकांना समाजाने नाकारलेला आहे. त्यामुळे तुमच्या बॅनरने काही एक उपयोग होणार नाही. त्यासाठी सैनिक समाज पार्टीने हे जे बौद्धिक आंदोलन छेडलं आहे, या आंदोलनामध्ये कोणत्याही बॅनरची आवश्यकता नाही, खर्चाची आवश्यकता नाही. ऑटोमॅटिक समाज सैनिक समाज पार्टी बरोबर जोडला आहे. असे बुद्धिमान वकील असो, डॉक्टर असो, प्राध्यापक असो, इंजिनियर असो, जे क्रीम ऑफ सोसायटी आहेत ते सैनिक समाज पार्टी बरोबर आलेले आहेत. आणि आता या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये एकाही गुंड प्रवृत्तीच्या नेत्याच्या बगलबत्त्याची वर्णी लागणार नाही. कारण तुम्ही आजपर्यंत का आलात? कारण काळ्या पैशावाले भूमाफिया वगैरे तुम्ही होता आणि तुम्हाला समाज अंडर प्रेशर जात होता, पण तो दबावातला समाज सैनिक समाज पार्टीने धैर्यवान बनवलेला आहे. जसा आंबेडकरनी त्यांचा समाज जागृत केला, समाज झोपलेला होता म्हणून त्यांनी सांगितलं की मला जागं राहावं लागेल, कोणीतरी जागं राहावं लागेल. त्याप्रमाणे धैर्यवान समाज करण्यासाठी सैनिक समाज पार्टीने पुढाकार घेतलेला आहे आणि त्याची प्रचिती आता नक्की या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये येणार आहे. त्यामुळे सज्जन समाजाचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.